नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर एक प्रश्न दिसतोय. प्रश्न वाचतो पहिल्यांदा मी. अंश समान असलेल्या तीन अपूर्णांकाचा छेद अनुक्रमे पंधरा, दहा, बारा आहे. त्या अपूर्णांकाची बेरीज सात असेल तर प्रत्येकाचा अंश किती असेल? तर मित्रांनो, हा प्रश्न दिसायला थोडासा अवघड वाटतो, परंतु सोडवणं एकदम सोपं आहे. एकदा तुम्हाला समजला नाही याचं उत्तर कसं काढायचं, तुम्ही चुटकीसरशी या प्रश्नाचं उत्तर सोडवू शकता. आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्यातल्याच एका मित्राने हा प्रश्न विचारला, त्यामुळे मित्रांनो मी हा प्रश्न तर समजावून देणारच आहे, परंतु या टाईपचे दोन तीन प्रश्न सुद्धा घेणार आहे. त्या सर्व प्रश्नांसोबतच मित्रांनो इथं अंश समान असताना या प्रश्नाचं उत्तर कसं सोडवायचं हे समजावून तर सांगणारच आहे, परंतु छेद समान असताना सुद्धा अशा टाईपचा प्रश्न आला तर तो कसा सोडवायचा हे ह्या व्हिडिओत तुम्हाला समजावून देणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, यानंतर तुम्हाला या टाईपच्या प्रश्नांची कधीही अडचण येणार नाही. वेळ अजिबात वाया घालवणार नाही. Let get started. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला समजण्यासाठी मी एक छोटीशी मांडणी करतो बघा. अंश समान असलेले तीन अपूर्णांक, तीन अपूर्णांक आहे बरोबर, अंश समान आहे. अंश जेव्हाही समान असतो तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी कोणतीही एक पद मानू शकता, बरोबर की नाही? मी एक्स मानला. छेद किती आहे? एकाचा पंधरा, दहा, बारा, याचा पंधरा आहे, याचा दहा आहे, याचा बारा आहे. या तिघांचीही बेरीज सात आहे, असा ह्या प्रश्नाचा अर्थ आहे मित्रांनो. आता यानंतर तुम्हाला असा प्रश्न नाही आला, तुम्हाला डायरेक्ट असं उदाहरण जरी आलं तरी ते सोडवायचं कसं हे तुम्हाला समजावून जाईल. आता बघा मित्रांनो, ज्यावेळेस अपूर्णांकाची बेरीज करायची असते त्यावेळेस त्याचा छेद समान असायला पाहिजे, हे तर आपल्याला माहीतच आहे. छेद समान करण्यासाठी काय करावं लागतं मित्रांनो, आपल्याला त्या सर्व छेदाच्या संख्या पाहायच्या आणि त्याचा लसावी काढायचा. छेद समान करणे म्हणजे काय, पंधराच्या पाड्यात, दहाच्या पाड्यात आणि बाराच्या पाड्यात एक समान संख्या असली पाहिजे. मग कोणती संख्या अशी आहे की जी बाराच्या पाड्यात आहे, दहाच्या आहे आणि पंधराच्या आहे? पटकन लक्षात येतं साठ ही संख्या आहे बघा. पंधरा चौक साठ, दहा सक साठ आणि बारा पंच साठ. हे जर नाही लक्षात आलं तुमच्या तर तुम्हाला याचा लसावी कसा काढता एक दोन मिनिटात समजावून सांगतो बघा. पंधरा, दहा आणि बारा याचा लसावी काढायचा आहे तुम्हाला, भागाकार पद्धतीने लसावी काढा. आता या ठिकाणी मित्रांनो अशी संख्या निवडा की यातल्या कोणत्याही संख्यांना भाग गेला पाहिजे. तीनने जातो बघा, तीन पाचे पंधरा देऊन टाका, तीनने दहाला जात नाही, दहा तसाच ठेवा, तीन चौक बारा. येतंय लक्षात? तीन ही संख्या निवडली मी, तिने पंधरा आणि बाराला भाग गेला, उत्तर खाली लिहिलं आणि दहाला भाग जात नाही म्हणून तसाच ठेवला. आता पुन्हा एकदा निवडा, कोणती निवडू शकतो आपण? या ठिकाणी पाच निवडू शकतो बघा. पाचने पाचला भाग दिला, पाच एक पाच, पाचने दहाला दिला, पाच दुने दहा, चारला जात नाही, चार तसाच. आता तुमच्या लक्षात येईल दोनने जातो बघा इथं, ह्या एकला द्यायची गरज नाही, तो तसाच राहिला. दोनने दोनला दिला, बे एक बे, बे दुने चार आणि हा दोनला भाग जाईल दोनने.
बरोबर की नाही? तर अशा पद्धतीने तीन पाच दोन दोन हे मूळ अवयव आपल्याला मिळतात. यांचा गुणाकार पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन तीस, तीस दोन साठ, अशा पद्धतीने पंधरा दहा बारा याचा लसावी साठ आहे. एक लसावी काढण्याची भागाकार पद्धत मी थोडीशी तुम्हाला दोन मिनिटात समजावून दिली, पण बऱ्याच वेळा निरीक्षणाने सुद्धा लसावी तुम्हाला समजतो, जो मी तुम्हाला हे सोडवण्याच्या अगोदर समजावून सांगितलं. लसावी म्हणजे काय, तुम्हाला ज्या संख्या दिल्या ना त्या संख्यांच्या पाड्यामध्ये असलेली एकमेव संख्या की जी जे त्या सर्व संख्यांच्या पाड्यात असते. बारा पंचे साठ, पाच लिहून टाका इथं, दहा सक साठ आणि पंधरा चोक साठ. तुम्हाला माहिती मित्रांनो इथं चारने गुणावं लागेल, इथं सहाने गुणावं लागेल आणि इथं पाचने गुणावं लागेल, बरोबर की नाही? आता याच्या पुढे जाऊन मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही छेदाला ज्या संख्येने गुणतात त्यावेळेस त्याला अंशाला सुद्धा त्या संख्येने गुणायचं असतं. म्हणजे इथं पंधरा चोक साठ होतील आणि ह्या चारने गुणलं म्हणून एक्सला सुद्धा चारने गुणावं लागेल, चार एक्स होतील. इथं सहाने गुणावं लागेल, सहा एक्स होतील. इथं पाचने गुणावं लागेल, पाच एक्स होतील. छेद साठ होणार आहे हे एकदा कळल्यानंतर मित्रांनो सर्वात पहिल्यांदा बेसिकने जाऊ आपण. बेसिक समजावून घेतल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला हे उदाहरण ट्रिकने कसं सोडायचं ते समजावून सांगणार आहे, पण बेसिक माहीत असलं पाहिजे. बघा अंशाला चारने गुणावं लागेल म्हणून चार एक्स होईल, अंशाला इथं सहाने गुणावं लागेल म्हणून सहा एक्स होईल आणि अंशाला पाचने गुणावं लागेल म्हणून इथं पाच एक्स होईल आणि सर्वांचा छेद साठ होणार आहे. छेदाची बेरीज होत नाही म्हणून छेद जो आहे तोच राहील, बरोबर? इथं साठ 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 म्हणून काही साठची बेरीज होत नाही. ज्यावेळेस छेद समान असतो त्यावेळेस बेरीज करताना छेद जो आहे तोच राहतो, बरोबर? इथं सात आहे, बरोबर? आता तुमच्या लक्षात येईल मित्रांनो हे साठ इथं भागाकार आता इकडं गुणाकारात जातील, बरोबर? साठ आणि इकडं एक्सची किंमत काढायची आहे ना, तर चार एक्स आणि सहा एक्स दहा एक्स झाले, दहा एक्स आणि पाच एक्स पंधरा एक्स झाले, पंधरा एक्स होतात ना, मग ते पंधरा जे आहे ते छेदात जातील, डाव्या बाजूला एक शिल्लक राहील फक्त, बरोबर की नाही? याची मांडणी इथं करतो बघा, म्हणजे डाव्या बाजूला एक्स राहील, उजव्या बाजूला सात गुणिले साठ छेद पंधरा असं होईल की नाही? आता पंधरा एक पंधरा, पंधरा चोक साठ आणि सात चोक अठ्ठावीस, हे झालं मित्रांनो उत्तर. म्हणजे ह्या अपूर्णांकाचा जो अंश असणार आहे तो अठ्ठावीस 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 असा असणार आहे. तर प्रत्येकाचा अंश किती असेल? प्रत्येकाचा अंश असणार आहे अठ्ठावीस. हे झालं मित्रांनो बेसिक. आता मी तुम्हाला ट्रिक समजावून सांगतो. यानंतरची उदाहरणं मी सरावासाठी घेणार आहे ना, ते सर्व आपण ट्रिकने सोडू. बेसिक माहीत असावं म्हणून मी तुम्हाला बेसिक समजावून सांगितलं. काय करायचं मित्रांनो, एकदा तुम्ही अशी मांडणी केल्यानंतर पहिली गोष्ट काय की लसावी काढून त्याचा छेद समान करून घ्यायचा किंवा निरीक्षणाने सुद्धा छेद समान करायचं माहीत असतं आपल्याला. आता छेद समान करण्यासाठी कोणत्या संख्येने गुणावं लागतं ना त्या संख्या शोधून घ्या, बरोबर? ज्या संख्यांनी गुणावं लागतं, इथं चारने गुणावं लागेल, इथं दहाने, इथं सॉरी इथं सहाने आणि इथं पाचने. मग ह्या संख्यांची बेरीज करा. बघा ज्या संख्यांनी गुणावं लागेल त्याची बेरीज, सहा चार दहा पाच पंधरा, बरोबर? लसावी लिहून घ्या. लसावी किती? लसावी आहे साठ. आणि उत्तर बघा, उत्तर विचार उत्तर किती येत आहे? अपूर्णांकाची बेरीज केल्यानंतर उत्तर किती येत आहे? सात. तर उत्तर जे येत आहे ते सात इथं लिहून घ्या. या तीन गोष्टी तुम्हाला कळल्या की तुम्ही एक सेकंदात याचं उत्तर सांगू शकता. कसं बघा, लसावी आणि जे उत्तर आहे, इथं उत्तर उत्तर म्हणजे कोणतं, तर त्या अपूर्णांकाची बेरीज सात असेल, म्हणजे थोडक्यात बेरीज, उत्तर म्हणजे इथं बेरीज दिली सात. हे जे साठ आणि सात आहे ना, याचा गुणाकार करा आणि ही जी बेरीज केली आपण, कुणाची बेरीज केली, ह्या तीन संख्या ज्यामुळे लसावी काढ, ज्यामुळे आपला छेद समान करता येतो, त्या संख्यांची बेरीज ती येते पंधरा, ती छेदस्थानी लिहून टाका, पंधरा एक पंधरा, पंधरा चोक साठ, सात चोक अठ्ठावीस, हे झालं तुमचं उत्तर. तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो ना, तर हे उदाहरण मी पुन्हा एकदा घेणार आहे या टाईपचं, पुन्हा एकदा समजावून देतो, पण आता मात्र समजावून देताना मी फक्त ट्रिकचा वापर करणार आहे. ट्रिकचा सराव झाला ना मित्रांनो, मग मात्र हे उदाहरण तुम्ही एकदम झटकन सोडू शकता. तर चला पुढचं एक उदाहरण घेऊ सरावासाठी. तेच उदाहरण आहे मित्रांनो, फक्त मी इथं किमती बदलावल्या. आता हे उदाहरण ट्रिकने सोडवायचं आहे आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये. बघा, अंश समान असलेल्या तीन अपूर्णांकाचा छेद अनुक्रमे दहा वीस तीस आहे. अंश समान आहे, छेद मात्र दहा आहे, दुसऱ्याचा वीस आहे, तिसऱ्या अपूर्णांकाचा तीस आहे. छेद अंश मात्र सर्वांचा समान आहे म्हणून वरती एक्स येईल, अधिक अधिक बरोबर. त्या अपूर्णांकाची बेरीज केली, बेरीज बावीस आहे, बरोबर. हे एकदा मांडलं ना मित्रांनो, पहिली पायरी काय, लसावी किती येईल. बघा या ठिकाणी लसावी शोधा, दहाच्या पाड्यात, वीसच्या पाड्यात आणि तीसच्या पाड्यात अशी कोणती एकच संख्या आहे, समान संख्या की जी तिन्हींच्या पाड्यात आहे. तर पुन्हा एकदा तुमच्या लक्षात येईल बघा, दहा दहा इसक साठ होतात, वीस त्रिक साठ होतात आणि तीस दुने साठ होतात, बरोबर. हे जे गुण्या लसावी जो साठ मिळतोय आपल्याला, तो साठ मिळण्यासाठी छेदाला कितीने गुणावं लागेल ना, त्या संख्या आपण शोधल्या. दहाला सहाने गुणावं लागेल, वीसला तीनने, तीसला दोनने. हे ज्या ज्या संख्यांनी गुणावं लागतं ना, ह्या संख्यांची बेरीज करा. बघा या संख्यांची बेरीज किती आली, ह्या संख्यांची बेरीज आली सहा तीन नऊ दोन अकरा. त्यानंतर लसावी बघा, लसावी किती येतोय, लसावी साठ येतोय. आणि जे उत्तर आहे, उत्तर बघा ह्या तिन्ही अपूर्णांकाची बेरीज बावीस आहे ना, तर ती बेरीज जी आहे उत्तर, ते उत्तर आहे बावीस. काय करायचं, ह्या तीन ह्या तीन किमती मिळाल्या की ह्या दोघांचा गुणाकार करा. साठ गुणिले बावीस भागिले ही बेरीज जी आहे अकरा, ती भा भागाकारात लिहून टाका आणि बा सोडवा. अकरा एक अकरा, अकरा दुने बावीस, साही दुने बारा म्हणजे एकशे वीस. बघा साही दुने बारा आणि शून्य दस सहा एकशे वीस. याचा अर्थ त्या प्रत्येकाचा अंश एकशे वीस असणार, इथं एक्सच्या जागेवर एकशे वीस असणार. येत आहे लक्षात मित्रांनो, एकदम सोपी ट्रिक आहे, काही जास्त अवघड नाही. खूप साऱ्या मित्रांना ह्या प्रश्नाची अडचण होती आणि त्यातली त्यात दोन तीन मित्रांनी मला हा प्रश्न विचारला, म्हणून मी असंच ठरवलं की हा प्रश्न सगळ्यांसाठी देऊन टाकायचा, कोणालाच अडचण नको राहायला.
ज्यांनी विचारला त्यांना तर समजणार आहेच, परंतु तुम्हालाही जर अडचण वाटत असेल या प्रश्नाची तर आज या ट्रिकने तुम्हाला हा प्रश्न कसा सोडायचा हे नक्की समजलं असणार मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण जाणार आहोत इथं अंश समान असलेल्या तीन अपूर्णांकाचं म्हटलं ना, पण इथं उलट विचारलं, मग अंश दिला, इथं छेद दिलाय, छेद अनुक्रमे दहा वीस तीस, छेद इथं दिला आहे पण पुढच्या उदाहरणामध्ये अंश दिला आणि छेद समान असेल, अशा वेळेस हेच उदाहरण कसं सोडायचं ते तर एकदम सोपं आहे मित्रांनो, अजिबात काळजी करायचं काम नाही. ते याच्याही पेक्षा सोपं आहे सोडवणं, तर त्याचीही काही उदाहरणं घेतो, तेही समजावून देतो. आणि मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी जाता जाता मी तुम्हाला सरावासाठी सुद्धा उदाहरण देणार आहे, म्हणजे मित्रांनो तुमचा सराव होईल आणि या उदाहरणाची अडचण राहणार नाही. तर चला पुढची उदाहरणं समजावून घेऊया आणि मग शेवटी मी तुम्हाला सरावाचं उदाहरण देतो. अगोदरचा जो प्रश्न घेतला मित्रांनो त्या प्रश्नाच्या कंप्लीट उलट हा प्रश्न आहे. छेद समान असणारे, आता इथं छेद समान आहे बघा, छेद समान असणाऱ्या तीन अपूर्णांकाचा छेद समान आहे म्हणून आपण त्याला एक्स मानू. तीन अपूर्णांकाचा अंश अनुक्रमे अकरा बारा तेरा, अकरा बारा आणि तेरा आहे, याची बेरीज होते, बेरीज किती, त्याची बेरीज चार असेल असं दिलंय बघा. आता हे समीकरण असं तयार झालं. हे सोडवायचं कसं मित्रांनो, हे सोडवणं खूप सोपं आहे मित्रांनो, कारण इथं छेद समान आहे, लसावी काढायची गरज नाही. छेद समान असला की त्या अपूर्णांकाची बेरीज होते, म्हणजे हा छेद जो आहे तोच राहील. अपूर्णांकाची बेरीज करताना फक्त अंशाची बेरीज होते. अकरा बारा तेरा, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, छत्तीस बेरीज होईल बरोबर चार. सोपं आहे की नाही मित्रांनो? आता इथं एक्सची किंमत काढताना हा एक्स पलीकडे जाऊन गुणाकारात जाईल, चार गुणिले एक्स होईल आणि पुन्हा हा चार इथं गुणाकारात होईल म्हणून चार इकडे भागाकारात आणता येतो. म्हणजे ह्या राशीचं रूपांतर तुम्ही सरळ छत्तीस छेद चार बरोबर एक्स असं करू शकता. आणि चारने छत्तीसला भाग दिला, चार एके चार, चार नवे छत्तीस, म्हणून एक्स बरोबर नऊ असं उत्तर मिळतं. याचा अर्थ इथं छेदस्थानी नऊ असणार. किती सोपं आहे मित्रांनो, आहे की नाही सोपं? त्याच्याही पुढे जाऊन सांगतो मित्रांनो, इथं तुम्हाला इथपर्यंत तुम्ही आले रे आले, इथं तुम्ही लसावी काढला नाही, काही कर करायची गरज पडली, फक्त अंशाची बेरीज केली आणि छेदस्थानी एक्स येणारच आहे, बरोबर की नाही? तर आता ह्या ठिकाणी तुम्ही असा विचार करा मित्रांनो, थोडंसं लॉजिक लावा, हे करायची गरज सुद्धा पडणार नाही तुम्हाला, थोडंसं लॉजिक लावा. छत्तीसला भागाकारात एक्स आहे बरोबर चार आहे, म्हणजे अशी कोणती संख्या आहे की जिने छत्तीसला भाग दिला की उत्तर चार येतं? सोपं आहे की नाही? कोणती संख्या आहे की जिने छत्तीसला भाग दिला की उत्तर चार येतो? नऊ ही अशी संख्या आहे, नऊने छत्तीसला भाग दिला तर उत्तर चार येतं, नऊ चौक छत्तीस, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला इथं नऊ उत्तर मिळून जातं. अजून एक उदाहरण घेतो मित्रांनो, तुमच्याही लक्षात नसेल आलं तर. इथं मित्रांनो लक्षात घ्या, छेद समान आहे, छेद समान असणाऱ्या इथं असा प्रश्न आला रे आला, फक्त अंशाची बेरीज करायची मित्रांनो, बरोबर की नाही? आणि मग तुम्ही या ठिकाणी लगेच भागाकार करून त्याचं उत्तर काढू शकता. तर चला मित्रांनो अजून एक उदाहरण घेतो तुमच्या सरावासाठी.
पुन्हा एक उदाहरण घेतलंय मित्रांनो, उदाहरण व्यवस्थित वाचू. छेद समान असणाऱ्या म्हणजे छेद काय आहे? समान आहे, बरोबर की नाही? किती अपूर्णांक आहे? चार. तर चार अपूर्णांक या ठिकाणी मांडून घेऊ मित्रांनो. या ठिकाणी मी तुम्हाला समजण्यासाठी ही मांडणी करतोय, मांडणी सुद्धा करा-, करायची गरज पडणार नाही तुम्हाला जर व्यवस्थित सराव झाला तर. तर या ठिकाणी बघा चार अपूर्णांक आहे, छेद समान आहे, म्हणून इथं एक्स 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 येईल, बरोबर. आता त्या चारही अपूर्णांकाचा अंश अनुक्रमे पंधरा सतरा तेरा अकरा, पंधरा सतरा तेरा आणि अकरा आहे. त्यांची बेरीज किती दिली बघा पुढं, त्यांची बेरीज सात असेल तर छेद किती, यांची बेरीज सात आहे. सोपं आहे की नाही मित्रांनो? छेद समान असल्यावर छेद जो आहे तोच राहील, बरोबर की नाही? अंशाची फक्त बेरीज होईल, कारण ज्यावेळेस छेद समान असतो त्यावेळेस अपूर्णांकाची फक्त अंशाची बेरीज होते, छेद जो आहे तोच राहतो. पंधरा सतरा, पंधरा आणि सतरा किती होतात? पंधरा पंधरा तीस, बत्तीस, बत्तीस आणि एक तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस आणि वीस छप्पन्न होतात मित्रांनो, बरोबर सात. तुम्हाला मी सांगितलं हा एक्स पलीकडे जाईल आणि सात इकडे येईल, बरोबर की नाही? तर छप्पन्न भागिले सात बरोबर एक्स, साती आठी छप्पन्न, म्हणून एक्स बरोबर आठ, बरोबर की नाही? इथं आठ, छप्पनला कोणत्या संख्येने भाग दिला का उत्तर सा-, सात येईल? तर आठने. बघा आठने छप्पनला भाग दिला, आठी साती छप्पन्न, सात उत्तर येतं. तर याचा अर्थ एक्सच्या जागेवर तुमची आठ असणार आहे. इथं चार अपूर्णांक दिले होते तरी सुद्धा उत्तर काढायला काहीही अडचण आली नाही. कमेंट बॉक्समध्ये तुमच्यापैकी एका मित्राने विचारलेल्या प्रश्नावर आधारित मी तुम्हाला दोन टाईप समजावून दिले. छेद समान असला तर काय करायचं आणि अंश समान असला तर काय करायचं, दोन्हीही टाईप एकदम सोपे आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो उदाहरण वाचल्यावर ते जरा आपल्याला अवघड वाटतं. यानंतर मला खात्री मित्रांनो तुम्हाला हे उदाहरण अजिबात अवघड वाटणार नाही. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर काय करायचं तुम्हाला माहिती, आपल्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना मित्रांनो तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी जेव्हाही तुम्हाला व्हिडिओ देतो तो तुमच्यापर्यंत लगेच पोहोचला पाहिजे की नाही. तर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्यामुळं मी इकडून व्हिडिओ दिला रे दिला तो लगेच तुमच्याकडे नोटिफिकेशन येऊन जातो. तर लक्षात असू द्या मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब करायचा तुमचा राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या किमान पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो, कारण त्यांना सुद्धा अशा व्हिडिओंची गरज असू शकते. तुमच्यासारख्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला चॅनल पोहोचला पाहिजे मित्रांनो, ज्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल मित्रांनो. आणि मला खात्री आहे मित्रांनो की तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की कराल. गणितासंबंधी तुमची काही शंका असेल, तुमची काही अडचण असेल मित्रांनो, एखादा प्रश्न तुम्हाला सुटत नसेल तर आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचा नाही. आता मित्रांनो मी तुम्हाला सरावासाठी एक उदाहरण देणार आहे, त्या उदाहरणाचा सराव करा, त्याचं उत्तर काढा आणि आलेलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुमचं उत्तर बरोबर असेल तर मी नक्की लाईक करीन. तर हे उदाहरण तुमच्या सरावासाठी आहे मित्रांनो. अंश समान असणाऱ्या तीन अपूर्णांकाचा छेद अनुक्रमे चार, दहा, वीस आहे, त्यांची बेरीज सहा असेल.
तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस अंश समान असेल त्यावेळेस मात्र तुम्हाला छेदाचा लसावी काढून छेद समान करावे लागतील. आणि एकदा छेद समान करायचं तुम्हाला समजलं रे समजलं की मग मात्र ट्रिकचा वापर करून तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर सोडवा. आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. तर चला मित्रांनो, असेच एखाद्या गणिताच्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये तुम्हाला लवकरच व्हिडिओ देईन. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.